Babdya चल इकडे, चल इथे चल.
खंजा बाई खंजा.
सकाळी ब्राउनीचा टाईम झाला, शंभूचा वेळ जे झाला, आता ह्याचा आहे, ह्याचा टाईम स्पेशल असतंय.
खंजा बाई खंजा कंटा किती खंजा कंटा. किती सुंदर पोरग आहे माझ्या कानाचे बघुले, सुंदर माझ्या कानाचे बघुले.
ए बाब्या Babdya चल इथे, चल ये, चल इथे.
कसं दिसतंय वाघ वाघ.
तसा का झालाय, तसा का बसतोय वाघोबा?
थांबा ना, तसं नका ना करू, तसं नका ना करू, थांबा.
अरे Babdya ते बघ. हो हो
मचका मानतो का तू? ए गुंदल मुंदल मचका म्हणतो का तू?
तेच हुशार आहे पण ते बोलत आलं त्याला बोललं नाही म्हणून लगेच आलं इथं ऊ ऊ करतंय, त्याला बोललं नाही.
बबुआ तू माझे चुंदड बबू आहे ना. ओ
Babdya झोप इथं, चल बाळा झोप बरं खाली, झोप झोप झोप.
कच्चा बाबा कुणाकडं साईड देऊ, कुणाकडे साईड देऊ, आची वाटत नका काय बबनले माझ्या.
<laughs> बब्या ए बब्या ए Babdya, काय केलं आज दिवसभर? खेळला का का झोपा काढल्या?
आची बाई बबली बाई बबली गेली माझी.
लय हुशार आहे ते. दुसरे कुठे आहेत दुसरे? अरे बाब्या ए हिरो इथे चल, झोप झोप इथे, इथे झोप, चल झोप तू खाली. अरे इकडं नाही र, इथं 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 ये म्हणा Babdya. ए हिरो ते बघ मस्करी करतय, हसतोय का Babdya? ए Babdya हसतोय का? हुशार असत रे. शंभो शंभो Babdya, शंभो कुठे गेला रे बाळा?
टै जाना गुंदल मुंदल बानीची शरण काय शरण काय चंगा बड मला चंगा.
लाड करून घेतो.
शेपट हलवते <laughs> माझे शिंदड पोग आहे, चिकन तर हायच हाय, हँडसम पण आहे गंडू मंडू बाण माझे.
ए बाब्या
दात नको काढू सर.
हसतोय का बघू? <laughs> हसतोय का Babdya? तुमचे असे टाइम ठरवलेत ना तुम्ही, का ठरवून घेतलेत तुमच्यातले तुमच्यात? अरे चल इकडे,
चुगुंदे बबन चलिए बबुआ
चल इथे Babdya. ए हिरो इथे चल, झोप खाली, चल झोप रे. तो कसं बघतोय, चल इकडे. शंभो शंभो चल इकडे, इकडे चल. ए बाळा चल इथे, चल चल चल. ए बाळा चल इथे वरती वरती ये. खायला गेलंय ते गोळ्या, Babdya खायला गेलाय. ए चल की, चल इथे चल, चल ये इथे, चल ये वरती ये, चल. घे. त्याला तिकडे गोळ्याचा आवाज आला, ते चाललं, ते खाऊ उठलं.
ते हे दोघं झोपलेले असतात Babdya ब्राउनी.
हम्म.
शंभू उठतंय, मध्येच खाऊन येते. पण.